नमस्कार, मी लक्ष्मण मोरे, समडोळी. वर्षानुवर्षे शेतात काम करत असतो. काम करत असताना बऱ्याच कंपनीचे स्प्रेइंग पंप वापरले, पण पॅडकॉर्प कंपनीचा सुझुमॅक्स पंप घेतल्यापासून बराच फरक जाणवला. पंपाविषयी बोलायचं झालं तर छत्तीस सी सी आणि फोर स्ट्रोक इंजन हे दमदार आहे. वापरण्यास अगदी सोपं आणि उचलण्यासाठी वजासाठी सुद्धा सोपं आहे. त्यामध्ये तुम्हाला साडेसातशे मिली पेट्रोलची टाकी विथ वीस लिटर पाण्याची टाकी येते, त्यामुळे फवारणी एकसारखी सुरू राहते. त्यानंतर दुसरं बोलायचं झालं तर त्याच्या तीन प्रकारचे स्प्रेइंग गनमुळे फवारणी अगदी सोपी आणि अचूक होते आणि पंपाचा मऊ कुशन आणि मजबूत बेल्ट यामुळे पाठीचं जे कणाचा त्रास होतो इतर पंपामध्ये वापरण्यामध्ये, तो त्यामध्ये अजिबात त्रास होत नाही. हा अनुभव सगळ्यात मोठा आहे. दोन फिल्टर आणि एक लिकेज कॅपमुळे पाण्याची बचत आणि कचऱ्याची झंझट आहे ते संपून जाते. पॅडकॉर्प कंपनीचा सुझुमॅक्स स्प्रेइंग पंप वापरल्यामुळे काम सोपं, फास्ट आणि अगदी आरामदायी पद्धतीने होते, हा आमचा अनुभव आहे.